नमस्कार, इग्नाइट अकॅडमीत आपणा सर्वांचं स्वागत. पुन्हा एकदा आपणा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी म्हणजेच गुड न्यूज. आपण जर इयत्ता दहावी उत्तीर्ण असाल तर आपल्याला RPF कॉन्स्टेबल होण्याची सुवर्ण संधी आहे. आर आर बी ची भरती निघालेली आहे, अर्थात R R B recruitment दोन हजार चोवीस, त्याला आपण रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड म्हणतो. या माध्यमातून तुम्हाला रेल्वे प्रोटेक्शन फोर्स म्हणजेच RPF कॉन्स्टेबल होण्याची संधी आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या दोन मिनिटांमध्ये याची एक्झाम कशी असणार आहे तो Exam Pattern आपण डिस्कस करणार आहोत. तेव्हा पुढची दोन ते तीन मिनिटं हा संपूर्ण व्हिडिओ बघा. या ठिकाणी बघा, फॉर्म भरण्याची जी मुदत आहे ती फॉर्म भरण्याची मुदत आता सुरू झालेली आहे पंधरा एप्रिल पासून. शेवटची तारीख आहे चौदा मे दोन हजार चोवीस. ठीक आहे, या दरम्यान आपल्याला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. यामध्ये बघा, कॉन्स्टेबलची पोस्ट आहे, लेवल थ्री मध्ये तुम्हाला एकवीस हजार सातशे हा तुमचा पेमेंट आहे. याच्यामध्ये ऍडिशनल बाकी सगळ्या गोष्टी मिळत असतात, जे काही बाकी इतर देय भत्ते असतात ते म्हणतोय. त्यानंतर मेडिकल स्टँडर्ड बी वन मध्ये आहे आणि एज लिमिट तुमचं ओपन कॅटेगरीला अठरा ते अठ्ठावीस वर्ष आहे आणि एकूण पोस्ट आहे चार हजार दोनशे आठ. आता यामध्ये this includes a relaxation of three years in age beyond the prescribed age limit. बघा, याच्यात असं म्हटलंय की हे जे वरचं एज लिमिट सांगितलंय याच्यामध्ये तीन वर्षांनी सूट देण्यात आलेली आहे कोविड नाईन्टीनच्या कारणामुळे. ठीक आहे, बघा आता तुम्ही जर ओपन सोडून इतर कुठल्या कॅटेगरीमध्ये असाल तर अर्थात याच्यामध्ये एस सी एस टी ला पाच वर्षापर्यंतची सूट आहे आणि ओबीसी ला तीन वर्षापर्यंतची सूट आहे. म्हणजे अठ्ठावीस प्लस तीन आणि अठ्ठावीस प्लस पाच अशी ही सूट असणार आहे. बघा आता या ठिकाणी रिक्रुटमेंट प्रोसेस अर्थात भरती प्रक्रिया कशी होणार आहे, तर या ठिकाणी बघा ही परीक्षा जी आहे ही ऑनलाईन पद्धतीने तुमची होणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, यामध्ये तीन टप्पे असणार आहेत. सगळ्यात आधी सीबीटी असणार, अर्थात कम्प्युटर बेस्ड टेस्ट, त्यानंतर फिजिकल इफिशियन्सी टेस्ट आणि फिजिकल मेजरमेंट टेस्ट अर्थात ज्याला पीईटी आणि पीएमटी म्हणतो आपण, आणि शेवटचं असणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. अर्थात तुमचं जे काही फायनल मेरिट लागणार आहे ते ह्या कम्प्युटर बेस्ड एक्झामच्या माध्यमातून लागणार आहे. हे फक्त क्वालिफाईंग आहे पीईटी किंवा पीएमटी. ठीक आहे, चला मग आता विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा काय असणार आहे. The standard of examination will be tenth standard, म्हणजे तुमची जी परीक्षा जी आहे ही आता दहावीच्या बेसवरती असणार आहे. आणि या ठिकाणी पॅटर्न ऑफ सिलेबस बघा काय आहे. टोटल ड्युरेशन नाईन्टी मिनिट्स, म्हणजेच पेपर सोडवायला तुम्हाला या ठिकाणी नव्वद मिनिटं मिळणार आहेत, लक्षात घ्या. आणि या ठिकाणी प्रश्न असणार आहेत एकशे वीस. ठीक आहे, एकशे वीस प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत नव्वद मिनिटांमध्ये. पुढे बघा काय म्हटलंय, candidate shall be awarded one mark for each correct answer. एका बरोबर प्रश्नाला एक मार्क तुम्हाला मिळणार आहे. No mark shall be awarded to deducted for question not attempt. प्रश्न नाही सोडवला तर मार्क मिळणार नाहीये. There shall be negative marking, म्हणजेच निगेटिव्ह मार्किंग सुद्धा आहे वन थर्ड, म्हणजे तीन प्रश्न चुकले तर एका बरोबर प्रश्नाचे मार्क वजा केले जातील. ठीक आहे, त्यानंतर बघा या ठिकाणी सीबीटी टेस्ट ही अनेक शिफ्टमध्ये घेतली जाईल, त्यामुळे या ठिकाणी नॉर्मलायझेशन सुद्धा केलं जाणार आहे. ठीक आहे. आणि पास होण्यासाठी मिनिमम पाच percentage for eligibility open category E W S आणि ओबीसी आणि एनसीएल ला पस्तीस टक्के कंपल्सरी लागणार आहेत पास होण्यासाठी आणि एस सी एस टी ला तीस टक्के, अर्थात याच्यापेक्षा जास्तच मार्क पडतात. ठीक आहे. चला आता या ठिकाणी बघा, the marks scored in C B T shall be, आता याच्यामध्ये यांनी काय सांगितलंय की तुमचा जो काही अभ्यासक्रम आहे तो कसा कसा असणार आहे. या ठिकाणी बघा काय म्हटलं आहे, या ठिकाणी पस्तीस मार्कांसाठी तुम्हाला असणार आहे गणित, लक्षात घ्या. त्यानंतर पुढच्या पस्तीस मार्कांसाठी असणार आहे बुद्धिमत्ता, म्हणजे बघा मी तुम्हाला एका वेगळ्या पेजवर पण लिहून दाखवतो बुद्धिमत्ता. आणि त्यानंतर पुढच्या पन्नास मार्क पन्नास क्वेश्चनसाठी असणार आहेत तुम्हाला जीएस. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्या, या ठिकाणी गणिताचे तुम्हाला पस्तीस क्वेश्चन आहेत. त्यानंतर बुद्धिमापन चाचणी या ठिकाणी पस्तीस क्वेश्चन आहेत आणि जी के जी एस ज्याला आपण म्हणतो त्याचे या ठिकाणी तुम्हाला पन्नास क्वेश्चन आहेत. अशा पद्धतीने या ठिकाणी एकशे वीस क्वेश्चन तुम्हाला सोडवायचे आहेत नव्वद मिनिटांमध्ये, म्हणजेच दीड तास तुम्हाला पेपर सोडवायला वेळ मिळणार आहे, हे लक्षात घ्या. या ठिकाणी कम्प्युटर बेस एमसीक्यू प्रश्न असणार, एक प्रश्न चार ऑप्शन, त्यामुळे एक तर खूप चांगली संधी तुम्हाला या ठिकाणी आहे. आता विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये मग आता गणित बुद्धिमत्ता माहिती, पण जी के जी एस मध्ये आपल्याला काय विचारलं जाईल त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. यामध्ये Indian history, arts and culture, geography, economics, general polity, Indian constitution, sports, general science etcetera. ठीक आहे, अशा पद्धतीनं या टॉपिकवरती साधारणतः प्रश्न असणार आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी आपल्या महाराष्ट्रामधून सिलेक्ट झाले पाहिजे, आपल्या महाराष्ट्रातील जास्तीत जास्त विद्यार्थी हे रेल्वेमध्ये गेले पाहिजे. या अनुषंगानं आपण एक बॅच सुरू केलेली आहे जी रेकॉर्डेड बॅच आहे. या ठिकाणी R P F constable recorded batch फक्त चौदाशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच उपलब्ध होत आहे. आणि इग्नाइट अकॅडमीची सर्व तज्ज्ञ टीम, अर्थात त्यामध्ये बापू गायकवाड सर आहेत, बाळासाहेब बोडके सर आहेत, अमोल गाडेकर सर, किरण पाटील सर आणि योगेश बोबडे सर, हे सगळी तज्ज्ञ मंडळी त्या बॅचमध्ये त्यांनी शिकवलेलं आहे. त्यामुळे नक्कीच या बॅचचा तुम्हाला फायदा होईल आणि निश्चितपणे सांगतो की तुमचं सिलेक्शन होण्यात तुम्हाला ही बॅच खूप मोलाचं गायडन्स करेल. विद्यार्थी मित्रांनो ही बॅच जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे नवीन नवीन माहितीसाठी या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करायचं आहे.